आज मी तुमच्यासोबत मेथीच्या गट्ट्याची भाजी शेअर करणार आहे. ही भाजी खायला एक नंबर लागते आणि बनवायची पद्धत अगदी सोपी दाखवली. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर इथं मी एक वाटी मेथीची भाजी घेतलेली आहे. मेथीची भाजी स्वच्छ धुवून आणि बारीकसर कट करून घेतली आहे. जेवढी बारीक करता येईल तेवढी मेथीची भाजी इथं बारीक करून घ्यायची आहे. मेथीची भाजी बारीक केल्यानंतर इथं एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. सोबतच इथं मी आता बारीक कट केलेली थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे आणि अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. सोबतच इथं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडे जे घरात नॉर्मल मसाले असतात का आपले, ते मसाले थोडेसे इथं टाकायचे आहेत. चिमूटभर हळद टाकले आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, सोबतच एक चमचा अर्धा चमचा गरम मसाला आणि एक मोठा चमचा धना जिरा पावडर टाकले आहे. आता 2 चमचे कुकिंग ऑइल टाकायचं आहे आणि सर्व जिन्नस अगोदर छान मेथीच्या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मेथीची भाजी धुतलेली असते त्यामुळे भाजीमध्ये खूप मॉइश्चर असतं, त्याच्यासाठी अगोदर भाजीसोबतच पीठ मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा थोडासा हलका पाण्याचा शितोडा द्यायचा आणि जसं पुऱ्याचं पीठ घट्टसर मळतो ना त्या पद्धतीने इथं हे पीठ मळून घ्यायचं. चांगला पिठाचा घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा. गोळा तयार केल्यावर पीठ 3 हिश्श्यात करून घ्यायचं आणि छोटे छोटे लांबसर असे ह्याचे रोल तयार करून घ्यायचे. एकदम असे जाडसर नाही, मध्यम आकाराचे छोटे छोटे रोल तयार करून घ्यायचे. जितके पातळ होतील तितके करायचे, कारण ज्यावेळेस आपण हे रोल शिजवून घेतो त्यावेळेस ते रोल खूप फुगतात, म्हणून मध्यम आकाराचे मी इथं 3 रोल करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने केले आहेत. आता कढाईमध्ये पाणी उकळत ठेवायचं. उकळत्या पाण्यात मीठ टाकायचं आणि चमचाभर कुकिंग ऑइल टाकायचं आणि जे रोल तयार केलेले आहेत ते रोल इथं पाण्यात टाकून द्यायचे आणि गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर 10 मिनिट छान असे हे रोल शिजवून घ्यायचे. म्हणजे आपले हे गट्टे शिजवून घ्यायचे. वरतून ताट झाकायचं आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. तर जोपर्यंत आपले गट्टे शिजत आहेत तोपर्यंत भाजीची दुसरी तयारी करून घ्यायची आहे. इथं 4 चमचे दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये मध्यम साईजचे 2 चमचे धना पावडर घातले आहे. सोबतच 1 चमचाभर लाल तिखट घातलं आहे आणि तिखटवालं लाल तिखट 1 चमचा टाकले, कलरवालं लाल तिखट म्हणजे बेडगी मिरची पावडर 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व मसाले आपल्याला दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
आणि छान आपल्याला ह्याची पेस्ट तयार करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता चांगल्या पद्धतीने इथं दह्यामध्ये आपले मसाले मिक्स झालेले आहेत. तर बस इतपतच मिक्स करायचे आहेत. तर मिक्स केलेले मसाले साईडला ठेवून देऊया. आणि आता मी इथं घेत आहे एक कांदा आणि एक टोमॅटो मिक्सरमध्ये फिरून. तर इथं कांदा टोमॅटोची पेस्ट झालेली आहे आणि आपले गट्टे 10 मिनिट झाले आहेत शिजून, 10 मिनिट झालेले आहेत गट्ट्याला. तर 10 मिनिटात छान असे गट्टे शिजून होतात. तुम्ही पाहू शकता इथं आपले गट्टे पाण्याच्या वरी तवंगत आहेत, म्हणजे ज्यावेळेस शिजून होतात त्यावेळेस गट्टे वरी तवंगून येतात असे. तर छान शिजलेले आहेत. तर आता आपण यांना अलगद हातातून अलगद कढईतून बाहेर काढून घ्यायचं आहे. तर इथं मी गट्टे ताटामध्ये काढून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता इथं मी ताटामध्ये गट्टे काढून घेतलेले आहेत आणि एका गट्ट्याचे 2 पीस करून बाहेर काढले आहेत, कारण ते लांब लांब मोठे मोठे झाले होते म्हणून कढईमध्ये चमच्याने त्याचे भाग केले आणि काढून घेतले. आणि ज्या पाण्यात आपण गट्टे शिजवले आहेत ते पाणी बिलकुल फेकून वगैरे द्यायचं नाही, त्याच पाण्यात आता आपल्याला भाजी बनवायची आहे. कढाईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरे, दालचिनी, 2 हिरव्या विलायच्या आणि तेजपत्ता टाकायचा. अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकून जे आपण टोमॅटोची आणि कांद्याची पेस्ट केली ती पेस्ट टाकून घ्यायची आणि छान 2-3 मिनिट मिडियम गॅसवर ही पेस्ट आपल्याला कढाईमध्ये परतून घ्यायची आहे. तर 2-4 मिनिटानंतर पेस्ट ऑइल सेपरेट करायला सुरुवात करेल. त्यावेळेस जे मसाले आपण दह्यात मिक्स करून ठेवलेले होते ते मसाले इथं या पेस्टमध्ये ॲड करायचे आहेत. आता आपण जे दह्यामध्ये मसाले मिक्स करून ठेवलेले होते ते मसाले इथं टाकून घेऊयात आणि छान मध्यम गॅसवर मसाले मिनिट 2 मिनिट पेस्टसोबत परतून घेऊयात. अगदी 2च मिनिटात मसाले पेस्टसोबत मिक्स होतात. तुम्ही पाहू शकता मस्त असं मसाल्यांना तेल सुटलं आहे. आता जे आपण गट्टे शिजवलेलं पाणी होतं ते पाणी अगोदर टाकायचं आणि थोडंफार मागून तुम्हाला पाणी टाकायचं असलं तर टाकून घ्यायचं. भाजी तुम्हाला किती बनवायची त्याच्या हिशोबाने इथं पाणी ॲड केलं तरी चालन. आता छान भाजीला उकळी येऊन द्यायची आहे. जोपर्यंत भाजी उकळत आहे तोपर्यंत आपण आपले गट्टे कापून घेऊयात. मीडियम साईजचे गट्ट्याचे पीस करायचे आहेत. तुम्ही पाहू शकता छान गट्टे सुकलेले आहेत. तर आता आपण इझिली यांना कापून घेऊ शकतो. तर लहान मोठे तुम्हाला कसे पीस हवेत गट्ट्याचे ते तुमच्या हिशोबाने तुम्ही इथं कट करून घेऊ शकता. तर इथं मी गट्टे कट करून घेतलेले आहेत.
आता तोपर्यंत आपला भाजीचा रस्सा देखील छान उकळलेला आहे. तिथं गॅस लो टू मिडियम करायचा आहे आणि भाजीमध्ये गट्टे टाकून ठेवून द्यायचे आहेत. गट्टे भाजीमध्ये टाकल्यानंतर लो टू मिडियम गॅसवर 5-7 मिनिट आणि एकदम लो गॅसवर 5 मिनिट भाजी ठेवून द्यायची आहे. तर या पद्धतीने 10-15 मिनिटात तुमची भाजी एकदम मस्त छान सरबरीत शिजून तयार झालेली असेल. ही गट्ट्याची भाजी खायला खूप टेस्टी लागते. साधे गट्टे तुम्ही घरी नक्कीच केलेले असतील, पण एक वेळेस तुम्ही या पद्धतीने मेथीच्या गट्ट्याची भाजी देखील बनवून पहा, एकच नंबर खायला लागते. तर आता वरून आपण भाजीवर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि मस्त इथं आपली गट्ट्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत.